Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नेपाळसह भारतातील विविध राज्यातून आलेल्या 150 कलाकारांनी सांकेतिक भाषेसह तब्बल 16 भाषांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे गायन करून इतिहास घडवला आहे. अशा प्रकारे सांकेतिक कार्यक्रमातून भारतीय संविधानाला मानवंदना देणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या ऐतिहासिक कार्यक्रमाची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. भारतीय संविधानाला यंदा 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. या अमृत महोत्सवी वर्षाबद्दल भारतीय संविधानाला सांकेतिक मानवंदना देण्यासाठी प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या नियंत्रणाखाली आम्ही भारताचे लोक, हम भारत के लोक हा 150 कलाकारांचा सहभाग असलेला भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळील मैदानात हजारोच्या उपस्थितीत विभिन्न भाषेतून भारतीय संविधानाला मानवंदना देण्यात आली. या ऐतिहासिक सोहळ्याची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. याबाबतची घोषणा वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डच्या कार्यकारी अधिकारी प्रीती मेनन यांनी या कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी होत केली. त्यानंतर कलाकारासह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भारतीय संविधानाचा जयघोष करीत जल्लोष साजरा केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पिंपरी येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी उपायुक्त अण्णा बोधडे, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, कार्यकारी अभियंता अनुश्री कुंभार, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, दिव्यांग भवन फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी परेश गांधी, माजी नगरसेवक चंद्रकांता सोनकांबळे, मारुती भापकर, प्रसिद्ध निवेदक दीपक मस्के यांच्यासह महापालिकेच्या सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिले सूर तेरा तुम्हारा या विविधतेतून एकतेचा संदेश देणाऱ्या बहुभाषिक गीतांनी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भारत हमको जान से प्यारा है, जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, ये मेरा संविधान अशा विविध गीतांचं गायन विविध राज्यातील बहुभाषिक कलाकारांनी केलं. यानंतर भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाच्या गायनाला प्रारंभ करण्यात आला. यामध्ये हिंदी, मराठी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, पाली, कोकणी, आसामी, कन्नड, पंजाबी, गुजराती, नेपाळी, मल्याळम, भोजपुरी, बंगाली अशा 15 भाषांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं गायन करण्यात आलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका दिव्यांग भवनाच्या फाउंडेशनच्या वतीने सांकेतिक भाषेमध्येही संविधानाच्या प्रास्ताविकेचं सादरीकरण करीत भारतीय संविधानाला मानवंदना दिली. प्रांतिक पोषक परिहार करून केलेल्या या सादरीकरणामध्ये उपस्थितांनी मनं जिंकली. अशा सांकेतिक भाषेसह तब्बल 16 भाषांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं गायन झालेला हा पहिला कार्यक्रम असल्याने याची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. महापालिकेने राबवलेल्या या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय संविधानाला अनोखी मानवंदना देण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मितीसाठी केलेला संघर्ष आणि जीवन प्रवास नाट्य विस्काराच्या माध्यमातून उलगडून दाखवण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडेच भारतीय संविधानाची प्रत सुपूर्द केली. त्या क्षणाचा प्रसंग देखील यावेळी दाखवण्यात आला. संविधानाने दिलेले हक्क, अधिकार, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि यामधून उभे राहिलेले सक्षम यशस्वी राष्ट्र याची मांडणी या सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे करण्यात आली. या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे निवेदक प्रवीणकुमार बनसोडे, पौर्णिमा भोर, सतीश तांदळे यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारतीय संविधानाची महती विशद केली. अश्वघोष कला आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान कोल्हापूरचे प्रसिद्ध गायक आणि संगीतकार कबीर नाईकनवरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या कार्यक्रमामध्ये लोकप्रिय पंजाबी गायिका गिन्नी माही, अंजली बौद्ध, लोकप्रिय गुजराती गायक विशान काथड, भोजपुरी गायक ओंकार प्रिन्स, मल्याळम गायक सिद्धेश, कन्नड गायक राम राम नारायणस्वामी यांच्यासह प्रशांत शितोळे हिंदी, विजय बनगे मराठी, सनी समुद्रे इंग्रजी, शफीक मुल्ला उर्दू, ममता ठाकूर देसाई संस्कृत, मार्गेश पाटील नेपाळी, पंडित राठोड कोकणी, सुजित मेत्रे कन्नड, सिद्धराज पाटील गुजराती, डॉक्टर महेंद्र कानडे पंजाबी, रणजित शिवशरण पाली अशा दिग्गज गायक गायकासह समोर 150 कलाकारांनी सहभाग घेतला. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं गायन केलं. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिनी महापालिकेच्या वतीने सांकेतिक भाषेसह 16 विविध भाषांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं गायन करीत आपल्या संविधानाला विश्वविक्रमी महावंदना दिली. या अनोख्या अलौकिक उपक्रमाची वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. पिंपरी चिंचवड शहरवासियासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. भारताचे गौरवगान करणाऱ्या या विश्वविक्रमाने शहराच्या वैभवात भर पडली असून पिंपरी चिंचवडचे नाव जागतिक पातळीवर गौरवले जात आहे. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व कलाकारांचे तसेच कार्यक्रम यशस्वीतेने घडवून आणणाऱ्या सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, असं शेखरसिंह, आयुक्त तथा प्रशासक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी म्हटलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
नागरिकांનું सामाजिक, आर्थिक ते राजनीतिक न्याय, विचार प्रगटावे, विश्वास, धर्म ਅਤੇ ਉਪਾਸਨਾ ਤੇ स्वतंत्रता, सन्मान ते अवसर दी समता प्राप्त करोने ते सारे आयुष्य व्यक्ती ते मानता देश की एकता ते अखंडताનું यकीन करण वाला भाईचारा बनवणे लई ਅੱਜ ਸੰਕਲਪ ਹੋ ਗਏ ਸਾਡੀ ਸੰਵਿਧਾਨ
ਸਭਾ ਵਿੱਚ ਅੱਜ ਤਰੀਕ 26 ਨਵੰਬਰ 1949 ਨੂੰ ਇਸ ਸੰਵਿਧਾਨ ਨੂੰ ਅਪਣਾਉਂਦੇ ਹੋਏ ਪਾਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਸਮਰਪਿਤ ਕਰਦੇ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਸਮਰਪਿਤ ਕਰਦੇ ਆਂ, ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਸਮਰਪਿਤ ਕਰਦੇ ਆਂ।
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.